पत्ता टाका आधी. ग्लासमध्ये होत ना. कमी कर जाळ.
झाला थोडं थोडं.
बस बस बस.
कढीपत्ता चांगला होता ना.
हम्म. मसाला टाका आधी, जळून जाईल.
मसालाच नाही. तोच मसाला आहे.
नाही तू गोळा.
गवारीला मीठ टाकीत.
हा, तू गोळा म्हणतोय मी.
मामाला लाकूड आणून दिले पण है ना. वांगे हाय आवांच्या तशी केवढ्याचे कारले आणले आणि केवढ्याचे नाही, कोणीच कारलं खाल्लं नाही ग बाई. मी या भाकर नेली नाही, म्हणलं तुम्ही मागून आणशान मला. तुम्ही गेले तिकडून, तुम्ही नाही जेवले. मग रातचं रातचंही तुम्ही जेवले नाही, मीच खाल्लं. अख्खं फेकून दिलं, एवढं भारी कालवण चालतं ना. काळ्या मसाल्याचं अजिबात काळ्या मसाल्याचं किती वाटावं लागत. तीस पस्तीस रुपयाचे कारले असते.
सुक्क करणार होतं म्हणलेलं पाताळ कर, सुक्क झालं असं तर खाल्लं असतं मग सगळं. दोघं संगत जेवलं असतं तर खपलं असतं तेवढं. मी जेवत होते तर मला म्हणले तू सांगतो नाही जेवत, मला जेवायचा मूड गेला माझा.
गोकुळदादाचं आगमन झालेलं आहे. गोकुळदादा म्हणत आहे लाईक नंबर वन, मी गोकुळ. तर चालते गोकुळदादा, हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन नंदन. गोकुळदादा म्हणत आहे जेवण झाले का? जेवण झाले आहे का गोकुळदादा? जेवण नाही, तर स्वयंपाक चालू आहे गोकुळ भाऊ. आणि तर बघ हे बघ चालू आहे भाजी का गवारीची भाजी शिजवायचं काम चालू आहे.
चहा झालाय बाळा.
आणि चहा झालाय का? तर चहा प्या. गोकुळदादाने चहा पाठवलेला आहे. हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद. आणि तीन जणांनी लाईक केलंय, तीन जणांनी बोला पटपट कमेंट करा. तर कोणी कोणी लाईक केलंय सांगा. गोकुळदादा तुझं झाला का चहा पाणी, नाश्ता, जेवण वगैरे झालं का?
मम्मीचं काय चालू आहे बाळा? एकला ते लाकूड द्या ना ते. म्हणजे काहीच नका करू द्या इकडे.
गोकुळदादा म्हणत आहे हो. तर हो का गोकुळदादा? तर आमचा पण चाललाय स्वयंपाक.
संगीता ताईचं काय चाललंय गोकुळ दादा?
तर गोकुळदादा तुझी मावशी विचारते संगीता ताईंचं काय चालू आहे. आणि बघा आमचं चालू आहे असं स्वयंपाक वाड्यावरती.
गवारीची भाजी खूप छान झाली आज बर का.
तर गवारीची भाजी शिजायला टाकलेली.
वास लय छान येतो.
गोकुळदादा म्हणत आहे पप्पू काका तुम्ही आमच्या लाईव्हला नाही येत.
अहो तब्येतच बरी नाहीये.
गोकुळदादा येतो ना गोकुळदादा, तब्येत बरोबर नाही माझी, त्याच्यामुळं मला लाईव्ह मी चार पाच माझीच लाईव्ह मी लाईव्ह फक्त एक दोन मिनटं घेतो गोकुळ भाऊ, फक्त दहा दहा मिनटं लाईव्ह घेतोय मी, माझीच माझी तब्येतच बरोबर नाही.
चार पाच दिवस झाले कोणाच्या लाईव्ह वरती आम्हीच लाईव्ह घेत नव्हतो.
तर गोकुळदादा आत्ता लाईव्ह चालू करायचे असेल तर मग पण आता आमची संपल्यानंतर नक्कीच येऊ.
येईल मग थोड्या वेळ.
आणि गोकुळ तू जास्त वेळ लाईव्ह चालू ठेवीत जा ना, म्हणजे मग यायला जमतं बरोबर आम्हाला.
वेळच भेटत नाही.
गोकुळदादा म्हणता मम्मीचा स्वयंपाक चालू आहे. मनीषाताईंचं आगमन झाले. मनीषाताई म्हणत आहे नंबर नमस्कार, एक नंबर चालते मनीषाताई. तर मनीषाताई बघा बघा गवारीची भाजी शिजत आहे चुलीवरती. आणि आपले गोकुळदादा म्हणत आहे नमस्कार मनीषा मामी. तर मनीषाताई तुम्हाला गोकुळदादा नमस्कार करत आहे बरं का. आणि चार लाईक वेळ झालेत आणि दोनच जण आपल्याला कमेंट करत आहेत, तर कोणी दोन लाईक केलेत सांगा. सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन, धन्यवाद सर्वांना.
तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा, लाईव्हला लाईक डन करा. मनीषाताई म्हणत आहे नमस्कार गोकुळ. मनीषाताई म्हणत आहे नमस्कार नमस्कार नमस्कार. तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत. आणि बघा इथं आपली मेंढ्या दिसत आहेत. तर मनीषाताई बघा सौंदर्य दिसते का तुम्हाला? बघा
शेट मला लय दिवस कांचन कांचन दिसली नाही हो.
हाय ना, मी हाय मी मागं पाहिलं
मला ओळखू नाही येत ना,
तिचं आपाप डोक्यावर असं चंद्राची कोरेन मी मागं पाहिलं इकडे आता.
मला दिसतच नाही.
तर बोला सर्वांनी, सर्वांचं लाईव्हवरती हार्दिक स्वागत. पाच लाईक डन झालेले आहेत. तर बोला पटपट,
बोला सर्वांनी, चला पटापट.
बोला पटपट. आणि बाजरीच्या भाकरी पण आहेत बरं का, सकाळच्या आहेत या.
सकाळी कुणी जेवणच केलं नाही, अख्खं टोपलं भरलेलं आहे बघा,
तर आज सकाळच्या, तर बघा सकाळच्या या बाजरीच्या भाकरी तशाच शिल्लक आहेत.
कुणीच जेवण नाही केलं दुपारी. तर आता कुत्र्यांना <laughs>
हे बघा साडेतीन भाकरी तशाच शिल्लक आहेत. दुपारचं कोणी जेवणच नाही केलं. तर या सर्वांनी बाजरीच्या भाकरी आणि गवारीची भाजी खायला.
नाही आता बनवायच्या आहेत त्या कुत्र्यांना होते ना आपल्या.
चपात्या करते का आता?
नाही भाकरीच करते गवारी बरोबर. सकाळचं करू वांगी चपाती, पटकन भूक लागली दोघांना.
तर बोला मनीषा ताई, कमेंट करा. कमेंट थांबल्यात का काय आम्हाला मला पण कळा ना. तर बोला सर्वांनी पटपट कमेंट करा. तर गोकुळ दादा, मनीषा ताई कमेंट करा दोघं पण.
करायच्या चपात्या तुम्हाला चपाती घ्यायची हो,
हम्म
करू मग चपात्या.
कर तोपर्यंत कालो नाही शिजन. तर बघा मनीषा ताई इथं सौंदर्य दिसते बघा
कोणती सौंदर्य आहे?
हे काही.
अरे वा,
तर बघा सौंदर्य कशी गवत खात आहे.
मला गव्हाचं पीठच नाही लागलं, कुठे ठेवलं
पिठं वर दूर ठेवले दोन्ही पण, जुळीत का कटळीत कुठेतरी ठेवलेत मी.
धुळीत.
तर मला वाटते कमेंट अडकल्यात बरं का. तर लाईक सहा पण झालेत पण कमेंट काही येईनात. तर मनीषा ताई कमेंट येत आहेत का नाही सांगा. कमेंट करा बरं कोणीतरी एक पटकनी.
तो मोबाईल घेऊन या ना जाऊन, नाही तर इथून मामाला आवाज द्या. नाही बाई, पीठच नाही लागलं, कुठं ठेवतो काय नाही.
वर जोळीमध्ये पाय नाही तर कठळीमध्ये पाय.
काहीच कठळीत नाही, जोडीत नाही. मी माझ्या हाताने ठेवलं मला सापडलं. कागद दिले वर टाकून सगळी कागद खाली आले तर.
नुसतंच लाईक वाढत चालले आणि कमेंट काही आहे ना.
तो मोबाईल इथं ठेवा त्या गाडीच्या याच्यावरून, पंखाला आवाज द्या. हे इथून मोबाईल घ्या तुमचा. अच्छा, परत एवढे लाईक व्हायला किती टाइम लागेल?
लाईक झालं नाही काही.
मग परत चालू करा बंद करून. बंद करा ना ही लाईव्ह, परत चालू करा.
तर सर्वांना विनंती आहे, लगेच एक मिनिटात आता लाईव्ह बंद करून लगेच चालू करतोय. सर्वांनी कमेंट अडकल्यात तर सर्वांनी लगेच लाईव्हवरती या. थांबू इथंच. धन्यवाद सर्वांना. नमस्कार. जय बाळोमा, जय मल्हार, रामकृष्ण हरी. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. थांबू याच ठिकाणी. धन्यवाद सर्वांना.